नमस्कार, होमस्टाईल कुकिंगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. आज मी बनवणार आहे उडदाचे पापड, मिरची आणि लसूणवाले. त्यासाठी मी इथे एक किलो डाळ घेतली आहे उडदाची. त्यामध्ये मी अर्धीपेक्षा कमी मूग डाळ घालणार आहे आणि ही आपल्याला एका फडक्याने चाळून घ्यायची आहे डाळ, जेणेकरून यातली पावडर सगळी निघून जाईल. मी एक कॉटनचा कपडा घेतला आहे, त्यामध्ये अशी डाळ घालायची आहे. तुम्ही अशी पण ही डाळ पॉलिश करू शकता किंवा चाळून पण घेऊ शकता. अशी आपल्याला याची पावडर पुसून घ्यायची आहे. अशी मी पुसून घेतली सगळी पावडर. अशी पटकन होते साफ करून. झालेली आपली डाळ पूर्ण साफ करून बघू शकता, अजिबात पावडर नाही राहिली त्याच्यात. आता मी हे दळून आणणार आहे आणि मग दाखवते तुम्हाला. पापडाचं पीठ मी दळून आणले. आता आपल्याला त्यामध्ये मसाला मिक्स करायचा आहे या पिठामध्ये. त्यासाठी मी आधी थोडंसं पीठ काढून घेणार आहे पापड लाटण्यासाठी एक डब्यामध्ये, आणि मग याच्यामध्ये मसाला मिक्स करणार आहे पिठात. आता मी हा रामबंधूचा मसाला पा पापड मसाला घेतला आहे. आता मी तो याच्यामध्ये घालणार आहे. एक किलोसाठी एक पॅकेट बरोबर आहे माप त्याचं. आता आपण हे सगळे एकजीव करून घेऊ पीठ. आता मसाला घातला की आपल्याला यामध्ये काहीच घालायची गरज नाही आहे, मीठ वगैरे, जेणेकरून एक किलो पिठासाठी एक पॅकेट बरोबर होतं त्याचं माप. झालं आहे आता एकजीव केलं आहे मी मसाला आणि पीठ. आता मी थोडंसं पीठ मी पापड बनवायला काढून घेणार आहे. थोडेसेच मी दाखवणार आहे आज तुम्हाला पापड. एवढं घेतलं आहे मी पीठ. एवढ्या पिठासाठी मी इकडे एवढी हिरवी मिरची घेतली आणि लसूण घेतले. आता मी थोडंसं जाडसर वाटून घेते मिक्सरमधनं. मिरची लसूणचे पापड आहेत.
असं जाडसरच मी वाटून घेतले आणि पीठ मळण्यासाठी पाणी मी उकळून थंड करून घेतले. आता मिरची घालून घेऊ. तुम्ही साधे पण असे करू शकता, मिरची लसूण न घालता, पण मिरची लसूणचे पापड जास्त जास्त छान लागतात. थोडं थोडं पाणी घालून आपल्याला चांगलं घट्ट मळून घ्यायचं पीठ. अशा पद्धतीने मी असं घट्ट मळून घेतले पीठ, थोडं थोडं पाणी घालून. आता मी थोडंसं तेल टाकून मळून घेते परत एकदा. आणि एक अर्धा तास ठेवायचे आहे त्याला मुरत. एक अर्धा सा अर्धा तासासाठी ठेवून देते. मग आपण झाले आपला अर्धा तास, पीठ आपलं चांगलं मुरले. आता मी ह्याचे दोन ते तीन भाग करून घेते. आपल्याला याला टेचायचे पाट्यावर, तेल लावून घ्यायचे आधी पाट्याला आणि असं चांगलं मऊ होईस्तोपर्यंत टेचून घ्यायचे पीठ. तुम्ही खलबत्त्यात पण हे टेचू शकता, थोडं थोडं घेऊन. एक दोन तीन मिनटं टेचायचं आपल्याला पीठ. झालं आपलं पीठ आता टेचून. दोन तीन मिनटं मी चांगलं टेचून घेतले पीठ. जास्त पीठ टेचलं की चांगला होतो पापड हलका, तोंडात टाकलं की गाळ होतो, म्हणून जास्त टेचायचं. अशी लांब लोळी करून घ्यायची.
आता सुरीला मी तेल लावून घेतले. आता आपण लाट्या कट करून घेऊ, छोट्या मोठ्या आकार अशा मी मीडियम साईजच्या लाट्या कट करून घेते. सगळे झाले टेचून, लाट्या पण मी सगळे कट करून घेतल्यात. आता घेऊ आपण पापड लाटायला. झालाय लाटून आपला पापड. तुम्ही मोठे छोटे तुमच्या साईजप्रमाणे करू शकता. मी मीडियम केलेत. बघू शकता किती पातळ लाटले. झालंय माझं, तर आपण लाटून आता मी बाकीचे पण लाटून घेते, मग दाखवते तुम्हाला सगळे झाल्यावर.
झालेत आपले पापड सगळे लाटून, बघू शकता. मी पंख्याखालीच वाळवणार आहे पापडांना, उन्हामध्ये नाही वाळवणार. जास्त उन्हात वाळवले की पापडाची चव जाते, म्हणून फॅनखालीच वाळवायचे आणि कवळ्या उन्हात थोडेसे उन्हामध्ये ठेवायचे. आता मी सुकल्यावर दाखवते तुम्हाला.
सुकलेत आता पापड आपले पूर्णपणे, बघू शकता तुम्ही. उन्हात पण मी वाळवलेत चांगले. आता मी तुम्हाला थोडेसे तळून दाखवते. तेल तापले आपल्या कढईतलं, आता मी तळते एक एक. बघू शकता किती छान फुललेत पापड. तर बघू शकता आपले उडदाचे पापड मिरची लसूणवाले कसे झालेत. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुम्ही पण नक्की असे पापड बनवा आणि मला कमेंट करून सांगा.